तरी गॅरंटी वाटत नव्हती मग काही सुपारी बहादर सोबत घेतले उड दुपारी घे सुपारी सुपारी जोरात वाजतात आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल पण सुपारी बहादराला अभ्यास करायला वेळ कुठे आहे तेच मुद्दे घिसे पिटे त्याच गोष्टींवर बोलायचं बरं यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं त्याची आपल्याकडे काही कारण आहेत दादा जरा एक व्हिडिओ लावा पिट्टा पाडणे काय असते ते मी सांगते एक व्हिडिओ लावा जरा आवाज आवाज एकदम मोठा करायचा दादा व्हिडिओ पहिल्यापासून घ्या आवाज मोठा करा त्याला म्यूट झालेला आहे आपण एक मोठी एलईडी लावत होतो पण पावसामुळे आपल्याला ती एलईडी लावणं शक्य झालं नाही आवाजाचं काय झालं बघा राजे हो काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला त्यांना वाटला आपण फार मोठा तीर मारलाय काही की सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक शंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे माझ्याकडे वेळ कमी आहे शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिन मध्ये बसलेल्या भक्तुल्याने की आज माझ्याकडे वेळ कमी आहे माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केला असता कार्यक्रम आवाजाचं काय होते दादा बघा आवाज येत नाहीये आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्या काय राज ठाकरे यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि राज ठाकरे यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला राज ठाकरे ते तेच ते आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस हो अशा भूमिका घेतल्या नाही त्या भूमिका त्यांना कधी जमल्या नाही हे सतत राज ठाकरे म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही ज्यांची आखी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे तू ते कर रे हे शहाणपण सांगण्यामध्ये गेली त्यांनी आपल्याला शहाणपण सांगावं हे फार विशेष होतं माझ्याकडे आत्ता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला अजितदादांच्या साठी ते प्रचार करायला गेले होते पण तेच राज ठाकरे अजितदादांबद्दल काय बोलत होते इकडे आवाज येत नाहीये मी फक्त इकडे दे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते तुम्हाला निश्चित सांगतो अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं हे आधी सांग काय बोलले धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन होतो अजित पवार याच्या पुढे महाराष्ट्रातलं तुम्हाला मत नाही मिळणार तुम्हाला मूत मिळेल याच्या पुढे अजित पवार याच्या पुढे महाराष्ट्रातलं तुम्हाला मत नाही मिळणार तुम्हाला भूत मिळेल याच्या पुढे हे म्हणजे ज्या अजित पवारांच्यासाठी साठी आत्ता गेले त्यांनाच हे मागच्या वेळेला काय भाषेत बोलत होते ही भाषा मी करू नये कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत यांचं हे भांडण इतकं इतकं विकोपाला गेलं की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा तू तु तुझ्या तु काकामुळे मी माझ्या काकामुळे मी सकाळी लवकर उठतो तू जरा उशिरा उठतो त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं सगळ्या महाराष्ट्राने ऐकलं या सगळ्यांच्यामध्ये पुन्हा जे काय म्हणत होते म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीचा वादव्या स्पर्धेतला एक व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना विसर पडला की राज ठाकरे आत्ता काय बोलत होते मागच्या वेळेला काय बोलत होते दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा काय तुमचा इश्यू झालाय ते नीट चेक करा आहे दुसरा व्हिडिओ बघा हा एलईडी ला आवाजच नाहीये छे हे तेच राज ठाकरे आहेत जे राज ठाकरे साधारणतः नरेंद्र मोदी आणि अमित शहा या देशाच्या राजकीय क्षितीच्या वरन रायुष्य झाले पाहिजेत ही ही या देशाला घातक आहे इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलं नाही झाले पाहिजेत या दोघांना तर नाहीच नाही परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही त्याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशाबद्दल मी पैसे आणीन जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत आणीन भारतामध्ये आणेन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी पंधरा पंधरा लाख रुपये टाकीन बोलले होते की नव्हते मोदींचा पाहिला ज्यांनी देश खड्ड्यात घातला उद्या राहुल गांधी पंतप्रधान होऊ देत आम्हाला बघू देत उद्या जर समजा या देशाच्या नशिबामध्ये चांगली गोष्ट असेल तर त्यांच्या हातून या देशामध्ये काही चांगली गोष्ट घडू शकते पंतप्रधान हा या देशाला पर्याय कधी दिला कधी होता कोणी दिला होता कोणीच दिला होता तुम्हाला माहिती पण नव्हतं की या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत म्हणून पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे खोटा बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही आठ लाख पन्नास हजार संडास एका आठवड्यामध्ये बांधले म्हणजे आम्ही त्याचा नीट आकडा काढला तर साधारणपणे चौऱ्याऐंशी संडास एका मिनिटाला होतात आणि पाच सेकंदाला सात संडास बांधले जातील पाच सेकंदाला सात संडास विक्रमच म्हटला पाहिजे इतक्या फास्ट होत पण नाही इतक्या फास्ट आणि संडास बांधले हे राज ठाकरे आहेत मी मोदींवर काहीच बोलायची गरज नाही राज ठाकरेंची भाषा आहे की कि मोदी किती खोटारडे आहेत अमित शाह किती खोटारडे आहेत आणि मागच्या वेळेला ही सगळी मुक्ताफळं त्यांनी उधळली फार लांब फार लांबचा काळ नाहीये बरं ही सगळी मुक्ता फळं उधळल्यानंतर काय म्हणाले काल राज ठाकरे ते असं म्हणाले की काय वाईट दिवस आलेत म्हटले बघा त्या बाईला तुम्ही म्हणले प्रवक्ता केलंय त्या बाईला तुम्ही नेता केलंय हो बाबा मला नेता केलंय मला प्रवक्ता केलंय काय जे असेल ते असेल <laughs> पण भाजपवर किती वाईट दिवस आले असतील बरं की ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी माप काढली ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी इज्जत काढली आणि विशेष राज ठाकरेवर किती वाईट दिवस आले असतील की ज्या भाजपच्या नेत्यांनी ज्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना अक्षरशः चिल्लर सुपारी वाज करून टाकलं वाक्य नीट आहे का ज्या राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी चिल्लर सुपारी बाज करून टाकलं ते दे देवेंद्र फडणवीसांची किती वाईट वेळ असेल म्हणजे पिंजरा पिक्चर मध्ये आठवते का तुम्हाला पिंजरा पिक्चर पिंजरा पिक्चर मध्ये ना एक काय ती चंद्रकला काहीतरी नावाची बाई आणि त्याच्यामध्ये एक मास्तर आहे ज्याला फार आदर्शवत काही स्वप्न पडत आहेत आणि तो सांगतोय की हा तमाशा मी गावाच्या बाहेर काढणार आहे आणि जेव्हा जेव्हा चित्रपट जस असा एंडिंगला येतो तेव्हा क्लायमॅक्सला असं दिसतो की तो जो आदर्शवत स्वप्न पडणारा जो मास्तर आहे तो त्याच तमाशा मध्ये असा तुंतुन घेऊन उभा राहतो मी जास्त काही बोलायला नको मी यांना म्हटलं की हे फार सुपारी बहादर दादा तिसरा व्हिडिओ तयार ठेवायचा आवाज आहे माझ्याकडे काय टेन्शन घेऊ नका हा कारण आपल्याकडे खोक्याचे पैसे नाही येत ना त्यांच्यासारखे की कि जे भाजपचे अशी पैसे देऊन गर्दी बनवतील ही सगळी ही सगळी विश्वासाची माणसं आहेत ताकदीनं ना लढणारी माणसं आहेत ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही आहेत आणि त्यामुळे जे भाजपच्या जीवावर मोठ्या स्क्रीन लावू शकतील आणि भाजपच्या जीवावर करतील आम्ही दुसऱ्याच्या जीवावर दुसऱ्याची पोरं कडेवर घेत नाही हे पण वाक्य त्यांच दाखवणार आहे मी आम्ही आमचीच पोरं सांभाळतो पण हे कसे सुपारी बहादर आहेत हे एकदा सांगितलं पाहिजे लावा लावा जरा जरा व्हिडिओ हे हे कसे सुपारी आहेत काय म्हणतात बरं आमचे भाऊ यांच्याबद्दल पहिले तर तुम्हाला एक सांगतो राज अवस्था कशी आहे एखादा व्यक्ती क्रिकेट मधून रिटायर झाल्यावर तो काय करतो तो कॉमेंट्री करतो अर्थात तो बांधून घेऊन करतो हे करतायत की नाही मला माहित नाही पण तशी राज ठाकरेंची आता अवस्था आहे ते आता केवळ कॉमेंट्री करतायत ते खेळत नाही इज अ नॉन प्लेईंग पर्सन ते रिटायर्ड आहेत पण ठीक आहे आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी लागेल म्हणून ते वाजवत आहेत राज ठाकरे सुपारी घेतल्यावर वाजवतात त्याच्या पुढं बरंच काही ते बोलले की राज ठाकरे म्हणजे कोण मनसे म्हणजे कोण मतदार नसलेली सेना त्याची आता उनसे झालेली आहे म्हणजे उमेदवार नसलेली सेना आणि उमेदवार नसलेली सेना आता कुणाच्या म्हणजे नवीन लोकाच काय पद्धतीने राजकारण चालू आहे की या सगळ्यांच्या मध्ये लोकांच्या लग्नात बुंदी वाटायची वेळ ही राज ठाकरे बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र